पशुसंवर्धन विभागाने भरविला तळवेस येथे भव्य पशुपक्षी प्रदर्शन. श्री गुरु हावगीस्वामी महाराज यात्रेनिमित्त उदगीर शहरात पशुसंवर्धन विभाग, जिल्हा परिषद लातूर यांच्या वतीने उदगीर शहरातील तळवेस येथील नगरपालिकेच्या प्रांगणात अठ्ठावीस जानेवारी रोज रविवारी भव्य पशुपक्षी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. या पशु प्रदर्शनात नांदेड, देवणी व कर्नाटक राज्यातून पशुपालकांनी आपला सहभाग नोंदवला. या पशु प्रदर्शनात अश्व, लाल कंधारी वळू व गाई, देवणी वळू व गाई, शेळी, बोकड, संकरित गाई, कालवड, कोंबड्या सर्व जातीचे नरमादी सहभागी झाले आहेत. या पशुपक्षी प्रदर्शनात आलेल्या सर्व जनावरांच्या व पक्ष्यांच्या नोंदी सुरू असून प्रथम, द्वितीय, तृतीय आलेल्या पशुपक्षी पालकांच्या बँक खात्यावर थेट बक्षिसांची रक्कम जमा करण्यात येणार आहे. पशुपक्षी प्रदर्शन पाहण्यासाठी उदगीर शहरातील नागरिकांनी गर्दी केली आहे.
धीरे, थोड़ा लगाम ढीला थोड़ा. ये है बात बेटा, ये है बात बेटा. शाबाश. ये शिलाले.
या प्रदर्शनामध्ये आलेले आहेत, त्यांनी एका ठिकाणी व्यवस्था करावी.
हाँ. एकदम झुक चला, उड़ा उड़े पकड़ा खंडे पर ना. शाबाश बड़ी. ये है, ये है. बस, थोड़ा बस.